पाषाणमधील पूर्वा हाईट्स या पॉश सोसायटीत लहान मुलांच्या खेळण्यातील वादातून दोन कुटुंबे एकमेकांना भिडली. शिवीगाळ करत क्रिकेटच्या बॅटने मारहाण केली. त्यामध्ये 75 वर्षाच्या महिला जखमी झाल्या आहेत. पोलिसांनी दोन्ही कुटुंबांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अलका कुलकर्णी यांनी बाणेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी रणजीव सिंग आणि अर्चना सिंग यांना अटक केली आहे. हा प्रकार पूर्वा हाईट्स सोसायटीच्या मैदानात 12 मे रोजी सकाळी 10 वाजता घडलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा नातू श्रेयस कुलकर्णी आणि श्रीनिवास कुलकर्णी हे दोन लहान मुले सोसायटीच्या मैदानात खेळत होते. त्यावेळी तेथे राहणारे रणजीव यांचा मुलगा रिशान हा तेथे खेळत होता. श्रेयस हा रिशान याला म्हणाला, आम्ही येथे खेळणार आहोत, तू नंतर खेळ, असे म्हणाले. यावर तो त्यांच्या घरी गेला. त्यांनी आपले आई वडील रणजीव आणि अर्चना यांना सांगितलं. अर्चना सिंग तेथे आल्या. त्यांनी श्रेयस याचे खेळण्याचे सामान फेकून दिले. त्यांचे पती रणजीव सिंग यांना बोलावले. रणजीव सिंग यांनी खाली आल्यानंतर श्रेयसला ओरडून शिवेगाळ केली. श्रेयस याच्या हातातील बॅट घेऊन त्याच्या डाव्या खांद्यावर मारून जखमी केले. श्रेयस यांनी आवाज दिल्याने फिर्यादी या खाली गेल्या. त्यांनी श्रेयस याला का मारता असे विचारले. त्यावर अर्चना सिंग यांनी फिर्यादी यांना शिवीगाळ करून हाताने मारहाण केली. श्रेयसचे वडील संतोष कुलकर्णी हे खाली आल्यावर त्यांनी अर्चना यांना रणजीव सिंग कोठे आहे, त्याने माझ्या मुलाला मारले आहे असं विचारलं. रणजीव सिंग हा तळमजल्यावर होता. संतोष येथे जाऊन त्याने विचारणा केल्यावर रणजीव सिंग याने संतोषाला शिवीगाळ करून हाताने मारहाण करून धमकी दिली. याविरोधात अर्चना सिंग यांनी फिर्याद दिली आहे. यावरून पोलिसांनी संतोष कुलकर्णी आणि अलका कुलकर्णी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक रुपेश चाळके तपास करतायत.